नमस्कार मंडळी, तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर थंबनेल बघून तर तुमच्या लक्षात आलंच असेल, अगदी बरोबर. तर आज आपण बनवणार आहोत रोज रोज तेच तेच पोहे उपमा खाऊन कंटाळा आलाय ना, बरोबर आहे, सगळ्यांनाच येतो. तर का नाही आज आपण असा पदार्थ बनवूया जो पोहे आणि उपम्यापेक्षा खूप वेगळा असेल आणि चवीला पण अप्रतिम लागेल आणि कमी तेलामध्ये आणि कमी वेळामध्ये बनवून तयार होतो हा पदार्थ आणि खूप छान अशी रेसिपी आहे, चवीला पण अप्रतिम लागते. तुम्ही टोमॅटो सॉस किंवा निंबूच्या लोणच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तर हा पदार्थ बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कुठेही स्किप करू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला मिक्सरचं जार घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे एक कप आणि अर्धा कप आपल्याला दही घ्यायचं आहे, आंबट दही घ्यायचं आहे आणि पाव कप आपल्याला रवा घ्यायचा आहे. बारीक किंवा जाड कुठलाही रवा घेऊ शकता आपण. आता यात दोन ते तीन लसणाच्या कळ्या घालायच्या आहे आणि दोन हिरवी मिरची तोडून टाकायची आहे आणि अद्रकचे तुकडे टाकायचे आहे, दोन अद्रकचे तुकडे. आता यात आपल्याला एक ते दोन कप पाणी घालायचं आहे. तर बघा मी इथे दीड कप पाणी टाकलेलं आहे आणि मिश्रण बारीक करत असताना आणखी एक कप पाणी टाकलं, म्हणजेच मी पूर्णपणे अडीच कप पाणी घेतलेलं होतं. तर बघा मिश्रण बारीक झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मिश्रणाची कन्सिस्टन्सी कशी आहे. ज्याप्रमाणे आपण ढोकळ्याचं मिश्रण करतो त्याचप्रकारे आपल्याला या मिश्रणाची कन्सिस्टन्सी हवी आहे. चमच्यानी छान मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर एक भांडं घ्यायचं, त्यात आपल्याला ते मिश्रण ओतून घ्यायचं आहे. मिश्रण काढून झाल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच कुठेही मिश्रणाची गुठळी राहता कामा नये. तर बघू शकता तुम्ही, तर या प्रकारे जर गुठळी राहिली तर बारीक करून घ्यायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालायचं एक कप आणि ते पाणी मिश्रणामध्ये टाकायचं आणि मिश्रण छान मिक्स करायचं आहे. तर बघा या प्रकारे आपल्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी हवी आहे. तर एकीकडे एक पातेलं घ्यायचं, त्यात एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि या प्रकारचा स्टँड ठेवायचा आणि पाणीला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर बघा आपल्याला पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तोवर आपण आपलं मिश्रण छान तयार करून घेऊया. यात दोन ते तीन चमच आपल्याला तेल घालायचं आहे, जेणेकरून आपण जो पदार्थ बनवणार आहोत तो छान सॉफ्ट आणि जाळीदार होईल. तेल टाकल्यानंतर मिश्रण छान मिक्स करायचं आहे. तर आता हे बॅटर छान मिक्स झालेलं आहे. एक प्लेट घ्यायची या प्रकारे, त्याला छान तेल लावून घ्यायचं आहे जेणेकरून तो पदार्थ चिकटणार नाही. तर या मिश्रणात आता आपल्याला दोन चमचा इनो घालायचा आहे. जर तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही खायचा सोडा पण टाकू शकता, त्याने पण आपला हा पदार्थ छान सॉफ्ट आणि जाळीदार बनून तयार होतो.
जेणेकरून आपला जो पदार्थ छान सॉफ्ट आणि जाळीदार होईल आणि छान फुगल्या जाईल. तर बघा, इनो टाकल्यानंतर लगेच एकाच डायरेक्शननी आपल्याला मिक्स करायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच आपल्याला मिक्स करायचं आहे. तर बघा, छान बॅटरला जाळी आलेली आहेत. तर लगेच आपण त्या प्लेटमध्ये पूर्ण मिश्रण ओतून घेऊया. जेवढं मावेल तेवढंच मिश्रण टाकायचं आहे. तर बघा, पूर्ण मिश्रण माझं यातच आलेलं आहे. तर वरून मी लाल तिखट टाकत आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता. पाहायला खूप छान दिसते या प्रकारे लाल तिखट टाकल्यामुळे आणि चवीला पण छान लागते. तसं तर आपण मिरची ॲड केलीच होती मिश्रणात. तर बघा, पाण्याला पण छान उकळी आलेली आहे. तर आता आपण ही प्लेट ठेवून देऊया आणि झाकण बंद करून दहा ते पंधरा मिनिट छान शिजू द्यायचं आहे आपल्याला. दहा ते पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता इतका छान सॉफ्ट आणि जाळीदार असा पदार्थ बनवून तयार होतो आणि नश नाश्त्याला तर उत्तम अशी रेसिपी आहे. पोहा उपमा रोज रोज तेच बनवून कंटाळा आला असेल तर नवीन ही रेसिपी ट्राय करून बघा. कधी पाहुणे आलेत तर पोहा उपमा न करता हा पदार्थ बनवून बघा, नक्कीच आवडेल त्यांना पण. तर बघा, दहा ते पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता किती छान अशी सॉफ्ट जाळी आलेली आहे आणि फुगलेला पण आहे. तुम्ही सुरीच्या मदतीने असं चेक करून घेऊ शकता, कुठेही चिकटलेला नाही, म्हणजे शिजलेला आहे. तर आता आपण काढून घेऊया आणि थंड झाल्यानंतर आपल्याला साईडचे एजेस काढून घ्यायचे आहेत. खूप छान अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर बघा, आपला छान थंड झालेला आहे. तर या प्रकारे तुम्ही काप करून घेऊ शकता किंवा तुम्ही ढोकळ्याचे ज्या प्रकारे काप करता त्याच प्रकारे काप बनवून घेऊ शकता. तुम्ही यावर तडका पण देऊ शकता किंवा असा पण खायला खूप छान लागतो. आता मी यावर तडका देत नाही आहे. जर तुम्हाला तडका द्यायचा असेल तर तुम्ही तडका देऊ शकता. तसा पण खायला खूप छान लागतो. कोथिंबीर वरून घालून द्यायची, चवीलाच खूप छान लागतो. सॉफ्ट आणि जाळीदार असा पदार्थ बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत तांदळाचा पिठाचा नाश्ता बनवून तयार झालेला आहे आणि बघायला पण खूप छान लागतो आणि मुलांना तर फारच आवडतो. आणि तेही झटपट असा बनवून तांदळाच्या पिठाचा, एक कप तांदळाच्या पीठ असलं तर लगेच आपला पदार्थ बनवून तयार होतो. यावर हिरवी कोथिंबीर घालायची. आता एक एका प्लेटमध्ये आपण सर्व करूया. नक्कीच ट्राय करून बघा हा तांदळाच्या पिठाचा नाश्ता. तुम्ही टोमॅटो सॉससोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. खूप छान असा पदार्थ आहे आणि चवीला पण खूप छान लागतो. तुम्ही करून बघा, खूपच आवडेल तुम्हाला.
तर ही माझी रेसिपी कशी वाटल्यास कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमंडळींना नक्कीच शेअर करा. आणि ज्यांनी पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, लवकर सबस्क्राईब करून टाका बरं का, आणि बेल आयकॉन प्रेस केला करायला विसरू नका. तर बघा किती छान अशी सॉफ्ट जाळी आलेली आहे आणि पाहायला पण खूप छान दिसत आहे. तर पोहा उपमा न करता एकदा हा पदार्थ नक्कीच ट्राय करून बघा आणि कसा झालास कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटणार आहोत नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा.